Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी श्रीराम एंटरप्राइजेस अतुल गवळी, कोरेगाव, सातारा. तरी शेतकरी मित्रांनो, या ऊसाच्या प्लॉटला आपण श्रीराम एंटरप्राइजेसच्या माध्यमातून श्रीराम ॲग्रोटेकची उत्पादने दिलेली आहेत. तर आपण शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊया. तरी शेतकरी मित्रांनो, आपण किती डोस आणि किती फवारण्या झाल्यात त्या शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊया. तरी त्यांना काही रामा ॲग्रोटेकचा प्रॉडक्टचा रिझल्ट आला तेही जाणून घेऊया. नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
आमच्या शेतकरी मित्रांना आपण रामा ॲग्रोटेकची उत्पादने दिलेली आहेत ते जरा सांगा आणि तुमची ओळखही करून द्या.
माझी ओळख अशोक कोंडीराम बोलटी, मुक्काम पोस्ट सोनके. माझं हे क्षेत्र ऊसाच्या लागणीचं क्षेत्र 1-2 एकराचं क्षेत्र आहे. रोपाची लागण मी केलेली आहे. काय ह्या शेती या ऊसाकरता मी रासायनिक आत्तापर्यंत काहीही वापरलेलं नाही. हे 4.5 फुटाची सरी असून रोपातील अंतर हे 1.5 फुटाचं आहे. व्हरायटी 86032 ही व्हरायटी आहे.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण लागण झाल्यानंतर पहिला डोस नॅनोशक्ती, रूट मॅजिक, मायक्रोचिलेटेड आणि रामा मॅजिक फुटव्यासाठी दिले होते पहिला डोस.
तर काय रिझल्ट काय आला त्याचा तुम्ही सोडल्यानंतर?
हे सोडल्यानंतर मला रिझल्ट चांगल्या प्रकारे आलेला आहे. सोडल्यानंतर रिझल्ट एक नंबर म्हणजे व्यवस्थित आहे. काय चांगला रिझल्ट आलेला आहे.
काय काय फरक काय जाणवला तुम्हाला?
फरक म्हणजे मी रोप लागण केल्यापासून जो अगोदर 2 आळवणे केल्या होत्या त्याच्यापेक्षा ही आळवणे केल्यानंतर मला त्याच्यात फुटव्यात प्रगती दिसायला लागली, फुटवे निघायला लागले. काय सर्वसाधारण फुटवे माझे त्या सुरुवातीच्या काळात 2-3 होते, नंतर ते रामा ॲग्रोचे मी डोस दिल्यानंतर 7-8 7-8 हे फुटवे निघाले. काय त्याच्यानंतर उंची वाढली, कॅनॉपी चांगली आली, पानाची रुंदी वाढली,
सर, तरी शेतकरी मित्रांनो, आपण दुसरा डोस उंचीसाठी, पानाच्या रुंदीसाठी बायोसमृद्धी हे सोडलं होतं आणि रोडोके असे जाडी येण्यासाठी रोडोके सोडलं होतं.
त्याचे बी फुटवे वाढली, ग्रोथ चांगली झाली, जाडी म्हणजे कोंबाची जाडी चांगली झाली, पानाची रुंदी बी झाली.
पानाची रुंदी.
पानाची रुंदी जवळजवळ म्हणजे तीन बोटा इतकी रुंदी आली त्याला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रसाद चंद्रशेखर धुमाळ. हा आपल्या शेजारचाच प्लॉट आहे. हा ऊसाचा रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्याने चांगला फायदा, फुटवा वगैरे, पानातली अंतर, रुंदी, ग्रोथ वगैरे चांगली झालेली आहे.
ग्रोथ.
प्रोडक्ट वापरल्याने ऊसामध्ये चांगला फरक पडलेला आहे. इतर प्लॉटपेक्षा प्लॉट चांगला डेव्हलप झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण ऊसाचे फुटवे बघूया, त्याची जाडी बघूया या आतमध्ये.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 असे 16 फुटवे आहेत.
आणि कांड्या किती सुटल्या तेव्हा?
कांड्या 2 ते 3 कांड्या सुटलेल्या आहेत. आणि ह्यांना आपण 80 ते 90 दिवसात शेतकऱ्यांना सांगितलंच होतं, औषधं चालू केल्यापासून भरीला हा येणारच प्लॉट. आणि शेतकऱ्यां
सर्वसाधारण 85 दिवसात हा प्लॉट भरीला आलेला आहे.
16 कांड्या फुटवे आहेत, आपण शेतकऱ्यांना दाखवले आहे. आणि 85 ते 90 दिवसाचा ऊस आहे.
रामा ॲग्रोच्या प्रतिनिधींनी आम्हाला शब्द दिला होता, सर्वसाधारण 90 दिवसात आम्ही तुम्हाला ऊस हा भरीला आणून देऊ. त्याप्रमाणे तो ऊस 90 दिवसात भरीला आलेला आहे. काय आत्ता ह्या ऊसाचे वय 85 दिवस झालेले आहेत. काय तर ते 90 दिवसाप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो 90 दिवसात भरीला आलेला आहे ऊस. काय प्रत्येक पेऱ्यानं 2-2 3-3 कांडी धरलेली आहे.
तर तुम्ही समाधानकारक आहात का मी शब्द दिल्यासारखा?
मी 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 ह्या शब्दा म्हणजे ह्या पिकात आत्ता चालवलं जे जे रामा ॲग्रोचे जे प्रोडक्ट वापरलेत त्यात मी पूर्ण समाधानी.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही सांगू इच्छिता का हे रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट बद्दल?
हो हो हो, इतर शेतकऱ्यांना बी मी सांगू शकतो की रामा ॲग्रोटेकचे जे प्रोडक्ट आहेत ते चांगल्यापैकी रिझल्ट आहेत, तरी आपण प्रत्येकाने त्याचा वापर करावा.
तरी शेतकरी मित्रांनो, हा आपण हा प्लॉटचा पहिला भाग बघितलेला आहे, शूट केलेला. याच्यानंतर अजून 2 ते 3 शूट होत, त्याला हार्वेस्टिंग पर्यंत आपण हे शूट घेणार आहोत. मी दिलेल्या माहितीबद्दल तुम्ही समाधानीकारक आहात का?
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी पूर्ण समाधानी आहे आणि पिकाचं ग्रोथ बघून मी पिकावर बी समाधानी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.